हॅलो.
हॅलो किशोर, लवकरात लवकर माझ्या घरी ये. काही कार्यकर्त्यांना घेऊन.
ठीक आहे भाऊ.
तामसवाडा या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा गायब करण्यात आला आहे आणि त्यासाठीच या ठिकाणी हा पूर्ण बौद्ध समाज इथे इथे जमा झाला आहे. तर आता आपण बघूया की या प्रकरणात हा जमाव काय भूमिका घेतो. आणि आता आपण पाहत आहोत की बीएफपी पार्टीचे नेता या ठिकाणी आलेले आहेत आणि यांच्याशी आपण या प्रकरणाबाबत बोलूया. आपल्याला या घटनेची माहिती कधी मिळाली आणि याबद्दल आपण काय करणार आहात?
मला याच गावातून रेखाताई यांचा फोन आला होता, म्हणून मला माहिती पडलं. पण ज्यांनी हे घाणेरडं कृत्य केलं ना, त्याच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केल्याशिवाय मी राहणार नाही.
यापुढची तुमची स्टेप काय असणार आहे?
आम्ही हा सर्व मोर्चा घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊ आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ आणि संविधान मार्गातून न्याय मिळवून देऊ.
धर्मेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धर्मेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. माझ्या बौद्ध बांधवांनो, आठवा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीद वाक्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपला समाज एकजूट झालाच पाहिजे आणि त्या समाज कंटकावर कारवाई केलीच पाहिजे. नहीं डरेंगे, नहीं डरेंगे, नहीं डरेंगे, नहीं डरेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही दोन दिवस पूर्वीच लावला होता. आम्ही गावातले दहा वीस रुपये गोळा करून, जमा करून बाबासाहेबांचं पुतळे ते उभा केला होता. तुम्ही काय करा आणि ते समाजकंटकाला शिक्षा द्या.
काळजी करू नका तुम्ही.